भारताची राज्यघटना फार चांगली असून तिची प्रभावी अंमलबजावणी करणं महत्त्वाचं असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ विधितज्ज्ञ ॲडव्होकेट सुधाकरराव आव्हाड यांनी केलं. क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या वतीने क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक यांच्या 55व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या भारतीय राज्यघटना, संसद, शासन आणि न्यायपालिका सुप्त संघर्ष या विषयावरील व्याख्यानात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. या प्रसंगी उपाध्यक्ष ॲडव्होकेट PR गीते, सरचिटणीस हेमंत धात्रक, सहचिटणीस तानाजी जायभावे, सांस्कृतिक विभागाचे प्रमुख दामोदर मानकर, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक हरिभाऊ शेलार, संस्थेचे विश्वस्त दिगंबर गीते, सुभाष कराड, ॲडव्होकेट काकासाहेब घुगे, शंकरराव ताडगे, संचालक विष्णुपंत नागरे, सुरेश घुगे, अशोकराव नागरे, ॲडव्होकेट सुधाकर कराड, विठोबा फडे, रामनाथ बोडके, शामराव बोडके, तुळशीराम विंचू, विजय सानप, मधुकर वाघ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड म्हणाले की एखाद्याला शिक्षा करण्यापूर्वी त्याचे म्हणणं ऐकून घेणे कायद्यानुसार गरजेचं असतं. मात्र काही प्रकरणांमध्ये व्यक्तीचं म्हणणं ऐकून न घेता सत्तेचा गैरवापर करून एकतर्फी मार्गाने शिक्षा केली जाते. घटनात्मक कार्य करताना केलेल्या कृतीस कायद्यानुसार संरक्षण असतं. संसद, शासन आणि न्यायपालिकेने परस्परांना समरस असायला हवं. लोकहिताचा विचार करून संसदेचा एखादा निर्णय सर्वोच्च न्यायालय बदलू शकतं. नागरिकांच्या मूलभूत हक्कांमध्ये संसदेने हस्तक्षेप करू नये. तसंच नागरिकांची मूलभूत हक्क सुरक्षित राहणे हे महत्त्वाचे आहे, असंही ते यावेळी म्हणाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट PR गीते यांनी प्रास्ताविकाच्या माध्यमातून कार्यक्रमाची भूमिका विशद केली. कार्यक्रमासाठी संस्थेचे विश्वस्त दिगंबर गीते, संचालक सुरेश घुगे, विष्णुपंत नागरे, विजय सानप, तुळशीराम विंचू, विठोबा राजे फडे, शामराव बोडके, अशोकराव नागरे, रामनाथ बोडके, माजी उपाध्यक्ष प्रभाकर धात्रक, बाळासाहेब गामणे, कचरू आव्हाड, नारायण काकड, सुनील आव्हाड, ॲडव्होकेट जालिंदर ताडगे, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे यांच्यासह मान्यवर आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्था पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षणाधिकारी मोहन चकोर, सेवक प्रतिनिधी MK वाघ, प्राचार्य डॉक्टर संजय सानप, प्राचार्य अविनाश दरेकर, प्राचार्य डॉक्टर कैलास चंद्रात्रे, प्राचार्य माणिक काकड, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र सांगळे, मुख्याध्यापिका सीमा ताडगे, मुख्याध्यापक घोलप, प्राध्यापक डॉक्टर धीरज झालटे, BK Sanap यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक दिलीप कुटे यांनी केलं. कार्यक्रमासाठी संस्थेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.